डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील तेवीस विद्यार्थ्यांची डॅनफॉस पॉवर सोल्युशन या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या कंपनीमध्ये निवड झाली. ही निवड विद्यार्थ्यांच्या तांत्रिक आणि बौद्धिक क्षमतेची कसून चाचणी घेऊन तेवीस विद्यार्थ्यांची निवड झाली. डॅनफॉस पॉवर सोल्युशन ही कंपनी मोबाईल हायड्रोलिक्स, इलेक्ट्रिफिकेशन आणि स्मार्ट कंट्रोल सिस्टीम यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित करणारी अग्रगण्य डेन्मार्क येथील जागतिक कंपनी आहे. औद्योगिक, कृषी आणि बांधकाम क्षेत्रातील उपकरणांच्या कार्यक्षमतेत वाढ करणाऱ्या उपाययोजना ही या कंपनीची प्रमुख ताकद आहे. डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागात उद्योग जगतातील गरजांचा अभ्यास करून अभ्यासक्रम रचना केली आहे. यामध्ये पारंपरिक यांत्रिक ज्ञानाबरोबरच डिजिटल प्रोग्रामिंग, इंटरडिसिप्लिनरी प्रोजेक्ट्स आणि इंडस्ट्री ओरिएंटेड ट्रेनिंगचा व त्याला अनुसरून तांत्रिक ज्ञान यांचा समावेश आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची नामांकित कंपन्यांमध्ये निवड होत आहे. डीकेटीईचे मेकॅनिकल विभागाचे माजी विद्यार्थी सध्या अनेक नामांकित कंपन्यांमध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांवर कार्यरत आहेत. या विभागातील सातत्यपूर्ण गुणवत्ता हे या यशामागील मुख्य घटक आहेत, असे प्रतिपादन संस्थेच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी म्हटलंय. तर ही निवड केवळ विद्यार्थ्यांची मेहनत, अभ्यासक्रमातील दृष्टिकोन, कौशल्याधिष्ठित शिक्षण याचं यश आहे, असं डॉक्टर सौ एल एस अडमुठे यांनी मत व्यक्त केलंय. डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे यांनी अभिनंदन केले. विद्यार्थ्यांचे संस्थेचे संचालिका डॉक्टर सौ एल एस आडमुठे, उपसंचालक doctor U J Patil, mechanical विभाग प्रमुख doctor V R Naik, T P O G S Joshi, coordinator doctor B B Kabnure यांचं मार्गदर्शन लाभलंय.